नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वराह पालनामध्ये व्यवस्थापन महत्त्वाचा भाग आहे. व्यवस्थापन काटेकोर केलं तर वराह पालन फायदेशीर ठरतो. मग वराहांसाठी बांधण्यात येणाऱ्या शेडची दिशा कोणती असावी जेणेकरून आजारांचा प्रादुर्भाव कमी होईल? शेड बांधताना छप्पर कसं असावं, दोन शेडमध्ये अंतर किती ठेवावं याचीच माहिती अकोला येथील स्नातकोत्तर पशुवैद्यक व पशुविज्ञान संस्थेचे माजी सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर हेमंत बिराडे आणि मुंबई येथील मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालय सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर पंकज हासे यांनी दिली आहे. तीच माहिती पाहूयात. वराहांच्या शेडचं बांधकाम सुरू करण्यापूर्वी सुस्थापित वराह पालन केंद्रांना स्वतः उद्योजक आणि बांधकाम करणाऱ्या कंत्राटदाराने मुकादमाने भेटी द्याव्यात, त्यांच्याशी चर्चा करावी. शेडची दिशा दक्षिण उत्तर असावी, जेणेकरून पूर्वेकडून सकाळी येणाऱ्या सूर्यकिरणांमुळे गोठा कोरडा राहून आजारांचा प्रादुर्भाव कमी होईल. शेड बांधताना छप्पर दोन्हीकडे उतरते असावे. एका ओळीत दोन शेड असाव्यात. दोन शेडमध्ये सुरक्षित अंतर ठेवावं. शेडमधील जमीन पक्की असावी. प्रत्येक एक फूट अंतरावर पाव इंचाचा उतार असावा, म्हणजे मलमूत्र आपोआप वाहून जाईल, स्वच्छता करण्यास मदत होईल. जमिनीस कॉन्क्रिटीकरण करताना खराटा फिरवून घ्यावा, म्हणजे जमीन खडबडीत होईल. मोठ्या एका वराहास अठ्ठावीस चौरस फूट जागेची आवश्यकता असते. जागेची आवश्यकता आणि वजनानुसार बदलते. शेडच्या बाजूच्या भिंती जमिनीपासून दोन पूर्णांक पाच ते तीन फुटापर्यंत बांधाव्यात, वर मोकळ्या असाव्यात. बांधलेल्या भिंती आतील बाजूने खडबडीत कराव्यात, जेणेकरून वराह त्यास अंग घासतील. शेडमधील मध्य पिलरची उंची बारा फूट दोन इंच आणि बाजूच्या शेडची उंची सहा फूट सात इंच असावी. शेडमध्ये एका बाजूकडून हवा प्रवेश करून दुसरीकडे सहज जाणारी मोकळी जागा असावी. भिंतीला लागूनच भरपूर उतार असलेली दोन फूट रुंद आणि एक फूट खोल गटार असावी. विण्याच्या खोलीत पिल्ले मादीच्या अंगाखाली येऊन मरू नयेत म्हणून लोखंडी गार्डरेल भिंतीपासून नऊ ते बारा इंच दूर आणि जमिनीपासून आठ ते नऊ इंच वर साधारणतः दोन इंच व्यासाचं लोखंडी पोकळ पाईप फिट करून घ्यावेत. पाणी पिण्यासाठी स्वयंचलित निपल लावावीत. शेड मानवी वस्ती आणि पाण्याच्या स्रोतापासून कमीत कमी दहा मीटर आणि नदीच्या किनाऱ्यापासून पाचशे मीटर दूर असावी. बांधकाम सुरू करण्यापूर्वी स्थानिक ग्रामपंचायतीचं ना हरकत प्रमाणपत्र घेणं आवश्यक आहे. तसंच शक्य असल्यास प्रदूषण नियंत्रण बोर्डाचं ना हरकत प्रमाणपत्र घेतल्यास फायदेशीर ठरतं. हे दाखले शासकीय योजनेचे अनुदान मिळण्यास उपयुक्त असतात.